एका फोनवर अंध विद्यार्थ्यांना मिळाली खुशी. खुशी सेवाभावी संस्थांचे अध्यक्ष टेकाळे यांचा अभिनव उपक्रम. देगलूर तालुक्यात सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असलेल्या खुशी सेवाभावी संस्थेच्या वतीने देगलूर शहरातील अंध विद्यालयातील विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करून एक प्रेरणादायी उपक्रम राबवण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना विद्यालयाचे मुख्याध्यापक मारुती शिंदे म्हणाले, फक्त एका फोनवर बबलू टेकाडे यांनी विद्यार्थ्यांना आवश्यक तेवढे गणवेश उपलब्ध करून दिल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. त्याचबरोबर आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी संगणक उपलब्ध करून देण्याची विनंतीही मी त्यांना केली आहे. यामुळे येत्या काही वर्षात विद्यार्थ्यांचे भविष्य घडवण्यासाठी मोठी मदत होईल. यावेळी बबलू टेकाळे यांनी लवकरच संगणक उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. दरम्यान कार्यक्रमात खुशी सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष एकनाथ शेषराव टेकाळे बबलू यांनी आपल्या भाषणात सांगितले की, खुशी सेवाभावी संस्था समाजातील गरजूंसाठी नेहमीच काम करीत आली आहे. आज अंध विद्यार्थ्यांना गणवेश देताना आम्हाला आनंद होत आहे. यापुढेही सामाजिक उपक्रम अविरतपणे राबवले जातील. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष एकनाथ शेषराव टेकाळे, गजानन टेकाळे, सचिव संगम बैलके, गंगाधर उल्लेवार, बाबुराव मिनकीकर, उमेश भांगे, संभाजी कोमावार, संजय गवलवाड, साहेबराव पेंडाळे, नागनाथ कुद्रे, शेख असलम, मिलिंद वाघमारे, धनाजी देशमुख, तोहिद काझी, दीपक तलवारे, रियाज अत्तार आदी उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजूरकर आंबुलगेकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन MB Gaikwad यांनी मानले. कार्यक्रमादरम्यान उपस्थित सर्वांनी संस्थेच्या या उपक्रमाचे मनःपूर्वक कौतुक केले.
उद्या प्रजासत्ताक दिन आहे. त्या दिनाचं औचित्य साधून अंधविद्यालयातील विद्यार्थ्यांना हा जो महोत्सव आहे, त्या महोत्सवात आनंद मिळावा या अनुषंगाने आपण विद्यार्थ्यांना गणवेश वाटप केलेला आहे. काय सांगाल सर?
काल मला आमचे मित्र शिंदे सर आहे, यांनी अंधशाळेतून कॉल केला आणि म्हणले की आम्हाला गणवेश घेऊन देताल का? त्यावेळेस मी सांगितलं की घ्या, किती लागतील तेवढे तुम्ही घेऊ शकता आणि कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पाडा म्हणून सांगितलं. त्यांनी मला इथे बोलवलेत, कार्यक्रम चांगल्या पद्धतीने केलेत, इथे लेकरांचे डान्स वगैरे कार्यक्रम दाखवलेत. परत त्यांनी माझ्याकडे कॅम्प्युटरची मागणी केलेली आहे, तरी मी त्यांना लवकरात लवकर ते पण देणार आहे. धन्यवाद आणि प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
सर, खरं तर खुशी सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून आपण अनेक उपक्रम राबवता, क्रीडा क्षेत्रातील असेल, सांस्कृतिक असतील, धार्मिक संदर्भामध्ये असतील, अनेक उपक्रम राबवता. तर काय सांगता सर, तुमच्याकडे नेहमीच समाजामध्ये एक सहकार्य करण्याची जी भूमिका राहिली आहे, तर त्याबद्दल काय सांगता?
नेहमी स्पोर्ट्सचे मॅचेस, परत शाळेमध्ये छोटे मोठे कार्यक्रम, परत देवाधर्माच्या कार्यक्रमामध्ये दुर्गा माता असेल, गणपती असतील, परत दहीहंडीचे कार्यक्रम होतात. हे सर्व संस्थेच्या मार्फत मी नेहमी करत असतो आणि जनतेने माझ्याकडे अपेक्षा ठेवलेली असते, मी त्या प्रत्येक वेळेस त्यांच्यासोबत राहतो.